नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महावितरणमार्फत डिप्लोमा इंजिनियर ट्रेनीसाठी जागा निघालेल्या आहे, ज्यामध्ये इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलचे उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस मार्च दोन हजार चोवीस आहे. या संदर्भात सविस्तर माहितीच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या जागा आहेत मित्रांनो, ज्यामध्ये इलेक्ट्रिकलसाठी एकावन्न जागा त्यांनी दिलेल्या आहे. अशाच प्रकारे सिव्हिलसाठी पस्तीस रिक्त जागा आहेत. तर यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी खाली दिलेली आहे. यासाठी अठरा ते तीस वर्षाचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशनसुद्धा लागू आहे. तर आता आपण यासाठी रजिस्ट्रेशन करूया. तर सुरुवातीला आपल्याला क्लिक here for new रजिस्ट्रेशनवरती click करायचं आहे. यानंतर येथे आपलं सुरुवातीचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर कन्फर्म करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. यानंतर वडिलांचं जे नाव असेल ते कन्फर्म करायचं आहे. नाव टाकताना स्पेलिंग मिस्टेक वगैरे करायची नाही, प्रॉपरली डिटेल्स चेक करूनच यामध्ये एंटर करायची. त्यानंतर तुम्हाला तुमचं आडनाव या ठिकाणी टाकायचं आहे. आडनाव टाकल्यानंतर खाली जे आहे त्यांनी विचारलं आहे तुमचा मोबाईल नंबर. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे. मोबाईल नंबर कन्फर्म झाल्यानंतर येथे ईमेल I D टाकायचा आहे. मी येथे डेमो मेल टाकत आहे. येथे डेमो मेल टाकल्यानंतर मित्रांनो मी येथे at Gmail dot com select करत आहे. तुम्हाला तुमचा जो पण जीमेल I D असेल तो सिलेक्ट करायचा. त्यानंतर येथे कन्फर्म ईमेल I डीच्या ठिकाणी पूर्ण ईमेल I D टाकायचा ॲट जीमेल डॉट कॉम सहित. तर येथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला टाकायचं आहे. तुम्हाला तुमचा ईमेल I D या ठिकाणी टाकावा लागेल. यानंतर येथे कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा टाकून घ्यायचा आणि सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करून डिटेल्स चेक करून ओके करून घ्यायचं. ओके केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक रजिस्ट्रेशनसाठी जो आहे मेसेज येऊन जाईल, त्यामध्ये पासवर्डसुद्धा दिला राहील. अशा प्रकारचा एक मेसेज तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसेल. या ठिकाणी एक पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ अपलोड करायचा ज्याची साईज वीस ते पन्नास के बी असली पाहिजे आणि एक सिग्नेचर अपलोड करायची ज्याची साईज दहा ते वीस के बीच्या दरम्यान असली पाहिजे. फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करताना जे फाईल नेम राहतं त्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्पेस द्यायची नाही आणि प्रॉपरली सिलेक्ट करायची. हे सिलेक्ट केल्यानंतर I कन्फर्मवरती क्लिक करून या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपल्यासमोर नेक्स्ट पेज ओपन होतं. या ठिकाणी आपल्याला जे आहे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर सिलेक्ट करायचा आहे. तर ॲडव्हर्टाइजमेंट नंबर आहे झिरो आठ स्लॅश दोन हजार तेवीस. तर दोन हजार तेवीसची जी जाहिरात आहे त्यानुसार सिलेक्ट केलं आहे. यामध्ये विचारलं आहे कोणत्या ब्रांचमधून अर्ज करायचा आहे, तर इलेक्ट्रिकल आहे तर डिस्ट्रीब्युशन सिलेक्ट करायचं.
यानंतर त्यांनी विचारलं आहे तुमचा जातीचा प्रवर्ग कोणता आहे, एस सी आहे, एस टी आहे, जे असेल ते सिलेक्ट करायचं. यामध्ये मित्रांनो मी एस सी सिलेक्ट केलं आहे, परंतु जे कोणत्या प्रवर्गातून अर्ज करत आहात त्या ठिकाणी एस सीच्या समोर सिलेक्टचं ऑप्शन आलेलं नाही आहे, ओपनचं ऑप्शन आपल्यासमोर ओपन ठेवलेलं आहे. तर हे का बरं आहे, तर याचं कारण म्हणजे या जाहिरातीमध्ये जे आहे S C category S T कॅटेगरीच्या जागाच अवेलेबल नाही आहे, त्यामुळे तुम्हाला ओपन कॅटेगरीतून अर्ज करायचा आहे. जर तुमच्या कॅटेगरीतून जागा असतील तर तुम्ही कॅटेगरीतून अप्लाय करू शकता. यानंतर इथे पोटजात विचारली आहे, पोटजात टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल, स्टार मार्क असलेल्या गोष्टी तुम्हाला भरणे गरजेचे आहे. यानंतर विचारलं आहे अपंगत्वाचा प्रकार, त्यानंतर अपंगत्व आहे का, असेल तर यस करून यामध्ये तुमचा अपंगत्वाचा टाईप सिलेक्ट करायचा आहे. जर यामध्ये तुमच्या अपंगत्वाचा प्रकार दिलेला नसेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही यासाठी पात्र राहू शकत नाही. तर येथे आपण नो करूया. आणि यामध्ये अपंगत्वाशी संबंधित काही प्रश्न विचारले आहेत तर ते तुम्ही जे आहे आन्सर देऊ शकता यस किंवा नोमध्ये. आपल्याकडे अवेलेबल नाही आहे त्यामुळे ते ब्लॉक झालेले आहेत. त्यानंतर याथे विचारलं आहे तुम्ही जे आहे तुमचा धर्म कोणता आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तर येथे धर्म आपण सिलेक्ट करून घेऊया. आपलं धर्म सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये विचारलेलं आहे की तुम्ही मायनॉरिटीमध्ये येता का, येत असाल तर येस करू शकता, नसाल तर नो करायचं. तर असाल तर येस करा, नसाल तर नो करायचं. हे केल्यानंतर काही काही प्रश्न विचारले आहेत, जातीचे प्रमाणपत्राचा नंबर वगैरे. तर जर तुम्ही कास्ट कॅटेगरीतून अर्ज करत असाल तर ते ऑप्शन्स तुमच्यासाठी ओपन राहतील, ज्यामध्ये certificate number, certificate issuing date, certificate issuing district हे तुम्हाला विचारलेलं आहे. अशाच प्रकारे इतर काही प्रश्न त्यांनी विचारलेले आहे. त्यानंतर विचारलं आहे प्रावीण्यप्राप्त खेळाडू आहात का, त्यानंतर सर्टिफिकेट वगैरे आहे का तुमच्याकडे खेळाडू म्हणून. त्यानंतर येथे विचारलं आहे तुम्ही माजी सैनिक आहात का किंवा तुम्ही अपंग माजी सैनिक आहात का, तुमचा सेवेचा कालावधी किती आहे. हे जर असेल तर यस करून डिटेल्स द्यायचे, नसेल तर नो करायचं. एक सर्व्हिसमॅन आहे का, त्यानंतर जे आहे अनाथासाठीचं आरक्षण तुम्हाला पाहिजे का, असेल तर तुम्ही यस करून यामध्ये आरक्षणाचा प्रवर्ग निवडू शकता, संस्थात्मक किंवा बिगर संस्थात्मक. त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे का, प्र त्यानंतर पूरग्रस्त भूकंपग्रस्त आहात का, तर याचे आन्सर्स तुम्हाला द्यायचे आहे. त्यानंतर विचारलेलं आहे की तुम्हाला महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे का, तुम्ही महावितरणचे कर्मचारी आहात का, अशा प्रकारचे बेसिक बेसिक प्रश्न यामध्ये विचारले आहे. जर तुम्ही असाल तर यस करू शकता, नसाल तर नो सुद्धा यामध्ये करू शकता. यानंतर विचारलं आहे तुम्ही अप्रेंटिस केली आहे का, जर समजा तुम्ही केली असेल तर तुम्ही इथे यस करू शकता, नसेल केली तरी काही गरज नाही आहे.
त्यानंतर जर समजा केली असेल तर यस करून यामध्ये M S E D C L select करायचं आहे आणि M S E D C एलमध्ये किती दिवसासाठी अप्रेंटिस केली आहे, जसं की सहा महिने, बारा महिने असं तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर विचारलं आहे आधार कार्ड आहे का, तुमच्याकडे पॅन कार्ड आहे का, जर असेल तर यस करून त्याचा डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. यानंतर विचारलं आहे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर होय करायचं आहे. त्यानंतर परीक्षेचं केंद्र कोणतं पाहिजे ते तुम्ही यामध्ये निवडू शकता. हे निवडल्यानंतर येथे जन्मतारीख निवडायची आहे. जन्मतारीख अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करू शकता, डेट, मंथ आणि इयर. हे झाल्यानंतर मित्रांनो येथे एज काउंट होऊन येऊन जाईल. त्यानंतर जेंडर विचारलं आहे, मेल आहे की फिमेल आहे. त्यानंतर विचारलं आहे की तुम्हाला जुळे भावंड आहे का, असेल तर जुळ्या भावंडाचं नाव देऊ शकता, नसेल तर नो करायचं. यानंतर जे आहे मॅरिड आहे की अनमॅरिड आहे ते लिहायचं. मॅरिड असाल तर पती किंवा पत्नीचं नाव तुम्हाला खाली लिहावं लागेल. अनमॅरिड असाल तर आईवडिलांचं नाव तुम्हाला तुमचं लिहावं लागेल. तर आईवडिलांचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आपण आईवडिलांचं जे नाव आहे ते टाकून देणार आहोत आणि त्यानंतर खाली जाणार आहोत. तर खाली जे आहे आपल्याला आपली पत्ताची डिटेल्स विचारली आहे. तर यामध्ये तुम्ही सध्या जेथे राहत असाल त्या ठिकाणी तुम्हाला पत्रव्यवहाराचा पत्ता टाकणे गरजेचं आहे. तर येथे आपण काही बेसिक बेसिक डिटेल्स टाकून देणार आहोत. मी जस्ट एक्झाम्पलसाठी असा एक पत्ता टाकत आहे जो की अस्तित्वात असू पण शकतो, नसू पण शकतो. त्यानंतर राज्य आपल्याला निवडायचं आहे, जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे. खाली विचारलं आहे मूळ पत्ता, म्हणजे तुमचा मूळ पत्ता आणि रहिवासी पत्ता सारखा असेल तर सेम ॲज अबोव ॲड्रेस करू शकता किंवा नसेल तर तुम्ही वेगळी डिटेल्स टाकू शकता. त्यानंतर परमनंट ॲड्रेसवरती किंवा करस्पॉन्डन्स ॲड्रेसवरती टिक करून व्हॅलिडेट करू शकता. एकदा डिटेल्स व्हॅलिडेट झालेली आहे तर ओके करायचं आणि नेक्स्ट करायचं. तर यामध्ये जे आहे शुल्क आपल्याला पाचशे नव्वद आकारलेलं आहे, हे आपल्याला भरावं लागेल कारण आपला फॉर्म जो आहे हा ओपनमधून कन्सिडर होत आहे. त्यानंतर इथे विचारलं आहे नेम ऑफ the board. तर या ठिकाणी आपण बोर्डचं जे नाव आहे हे पूर्ण टाकू शकत नाही, यामध्ये कॅरेक्टरची लिमिट आहे, त्यामुळे मी जे बोर्डचं नाव आहे हे शॉर्ट फॉर्ममध्ये टाकत आहे, M S B S H S C. यामध्ये Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune असं बोर्डाचं नाव आहे, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये टाकत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. यानंतर विचारलं आहे डेट ऑफ पासिंग काय आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला किती पर्सेंटेज होते टेन्थला ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर यामध्ये बेस्ट ऑफ फाईव्ह किंवा बेस्ट ऑफ सिक्सपैकी जे पण तुम्हाला योग्य वाटते ते टाकू शकता. जाहिरातीमध्ये स्पष्टपणे याचा उल्लेख दिलेला नाही आहे, त्यानंतर येथे डिप्लोमाचा ऑप्शन आहे, तर आपल्याला डिप्लोमाचा बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. तर येथे आपण एम एस बी टी टाकणार आहोत. माझा डिप्लोमा एम एस बी टीचा होता. तर यानंतर येथे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग सिलेक्ट केलं. त्यानंतर आपल्याला जे डिप्लोमा पासिंग डेट आहे ती सिलेक्ट करायची आहे. तर पासिंग डेट जी आहे ही तुम्ही तुमच्या फायनल सेमिस्टरच्या मार्कशीटवरती टाकू शकता. त्यानंतर जो पण ॲग्रिगेट असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ॲग्रिगेट टाकल्यानंतर फायनल जे क्लास आहे, फर्स्ट क्लास आहे की सेकंड आहे ते सिलेक्ट करायचं. यानंतर विचारलं आहे तुम्हाला मराठी भाषा येते का, तर होय करायचं आहे. यानंतर विचारलं आहे की जे एक्सपिरियन्स वगैरे आहे का तुम्हाला काही कामाचा, जर असेल आणि तुम्ही सध्या कार्यरत असाल तर त्याची डिटेल्स तुम्ही यामध्ये देऊ शकता, नसेल तर नाही केलं चालेल. त्यानंतर येथे वरती एक प्रश्न विचारला आहे, तुमच्यावरती काही गुन्हा वगैरे नोंद आहे का किंवा न्यायालयात खटला चालू आहे का, तर त्याची तपशील देऊ शकता असल्यास. त्यानंतर तुम्हाला कोणती भाषा येते, जसे मराठी, हिंदी, इंग्रजी जे येत असेल ते ठिकाणी तुम्ही नमूद करू शकता आणि लिहिता, वाचता, बोलता येत असेल तर त्यासमोर जे रकाने दिलेले आहेत त्यासमोर अशी बरोबरची खूण करू शकता. हे केल्यानंतर जे आहे तुम्हाला खाली व्हॅलिडेट your डिटेल्सचं बटन दिलेलं आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर अशा प्रकारचा मेसेज येतो व्हेरीफाईड सक्सेसफुली, तर ओके करायचं आणि नेक्स्ट करायचं. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होतो, ज्यामध्ये आपण फॉर्म प्रिव्ह्यू चेक करू शकता आणि सर्व काही बरोबर असेल तर येथे कन्फर्म करू शकता. एकदा कन्फर्म केल्यानंतर फॉर्म एडिट होत नाही. आता आला आहे लेफ्ट थंब इम्प्रेशन आणि हँड रिटन डिक्लरेशन. तर मित्रांनो यामध्ये हे जे आहे लेफ्ट थंब इम्प्रेशन जे आहे तुम्हाला जे व्हाईट पेपरवरती ब्लॅक किंवा ब्लू इंकने घ्यायचं आहे, ज्याची साईज वीस ते पन्नास के बी असली पाहिजे आणि हँड रिटन डिक्लरेशन व्हाईट पेजवरती ब्लॅक इंकने असलं पाहिजे. हँड रिटन डिक्लरेशनचा फॉर्मॅट या जे येथे दिलेला आहे, हा तुम्ही टाईप करू शकता स्वतःच्या हाताने किंवा तुम्ही माझ्या वेबसाईटच्या डिस्क्रिप्शनच्या लिंकला व्हिजिट करूनसुद्धा तेथून रीड करून जो आहे हा फॉर्मॅट स्वतःच्या हाताने तुम्हाला लिहायचा आहे, टाईप करायचा नाही आहे. हा फॉर्मॅट टाईप करून म्हणजे लिहून जे आहे तुम्ही स्कॅन करून येथे अपलोड करायचा आहे. ब्लॅक इंकने जो आहे हा फॉर्मॅट तुम्ही लिहिलेला असला पाहिजे स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये. हा टाकल्यानंतर येथे जे आहे तुम्हाला कॅप्चा टाकून येथे सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. तर ते जे हँड रिटन डिक्लरेशनची साईज आहे पन्नास ते शंभर के बीच्या दरम्यान असली पाहिजे. तर आता आपण नेक्स्ट करूया. लास्ट स्टेप आहे मित्रांनो पेमेंटची. तर या ठिकाणी जे आहे आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो एस सी कॅटेगरीच्या जागा नसल्यामुळे आपल्याला जे शुल्क आहे हे ओपन कॅटेगरीचं आकारलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला हे मान्य असेल शुल्क तरच तुम्ही यामध्ये पेमेंट करायचं आहे.
हा कॅप्चा टाकून तुम्ही हे पेमेंट करू शकता. तर येथे कॅप्चा टाकूया आणि सबमिट करूया. यावरती क्लिक केल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आणि त्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होतं आपल्यासमोर पेमेंट गेटवेचं. तर पेमेंट गेटवे अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर येथे डेबिट कार्डचं ऑप्शन आहे. डेबिट कार्ड नंबर टाकून तुम्ही डिटेल्स फिलअप करून पेमेंट करू शकता किंवा एक सोपा पर्याय म्हणजे क्यू आरच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. जर तुम्ही क्यू आरवर क्लिक केलं तर तुमच्यासमोर जे आहे येथे मेक पेमेंटचं ऑप्शन येतं. मेक पेमेंटवरती क्लिक करायचं, प्रोसीड करायचं. प्रोसीड केल्यानंतर जे आहे येथे तुम्हाला क्लिक here to स्कॅनचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करू शकता. क्यू आर कोड स्कॅन करून जे आहे तुम्ही पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे हा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ होता. पेमेंट झाल्यानंतर लॉग इन करून तुम्ही तुमच्या फॉर्मची प्रिंटआउट काढू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.